आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक
मैत्रीपूर्ण लढती शक्यतो टाळल्या पाहिजेत, कारण मैत्री
मैत्रीपूर्ण लढतीची मैत्री मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या अठ्ठेचाळीस जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.
मैत्रीपूर्ण लढती शक्यतो टाळल्या पाहिजेत, कारण मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. एकास एक मत उमेदवार जर असेल तर त्यामुळे भारतीय जनता पक्ष पराभूत होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे शिवसेना आणि काँग्रेस यांनी एकत्रित बसून तो मार्ग ते काढतील असा मला विश्वास.